हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Racism. Racismचा मराठीत अर्थ काही वंशाचे लोक इतरांपेक्षा श्रेष्ठ असल्याची श्रद्धा, अशी श्रद्धा असणाऱ्यांनी इतरांना दिलेली अन्यायी वागणूक, वर्णद्वेष, वंशभेद किंवा वंशवाद होत आहे. Racismला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is no place for racism in our country. दुसरा वाक्य आहे, Racism is still deeply rooted in our society. तिसरा वाक्य आहे, We oppose racism in all its forms. चौथा वाक्य आहे, Many immigrants have experienced racism.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.